जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील राज्यातील दोन या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणामाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळून हा रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. तोरणामाळच्या सातपायरी घाटातील केलापाणी ते तोरणमाळच्या दरम्यान घाटातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात मोठाले दगड आणि दरडीच्या मातीचा ढिगारा रस्त्यावर कोसळला आहे. कालपासूनच या परिसरात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस कोसळत आहे, त्यामुळे पहाटेच्या सुमारास ही दरड कोसळून तोरणमाळचा संपर्क तुटला आहे. प्रशासनाने या ठिकाणी तातडीने जेसीबी पाठवून उपाययोजना करत असल्याची माहिती तहसीलदार धडगाव यांनी दिली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तोरणमाळ या सातपायरी घाटामध्ये अशा प्रकारे हा रस्ता बंद आहे. बघा, रस्ता रस्ता पूर्ण रस्ता जाम झालेला आहे आणि वरून तयार घसरला आहे बघा रोडाने सगळं. तर वाहतूक आणि टुरिस्ट लोकांना धोकादायक झालेली आहे. पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. तर आमचे निवेदन हेच आहे की रस्ता थोडा फास्ट करून होण्याला पाहिजे, म्हणजे रस्ता पूर्ण जाम झालेला आहे, म्हणजे जेसीबीने बी साफ होणार नाही अशी परिस्थिती आहे.